स्वार्थापासूनी दूर दूर असावे, सत्कार्यास्तव अखंड झटतची जावे. अहंभाव सोडूनी प्रेम वाटावे क्षणोक्षणी. ज्येष्ठ नागरिक हो आनंदे लीन व्हा प्रभुचरणी. वाचन लेखन छंद असावेत अनेक, उद्योगाचा मंत्र जपावा सदैव एक. उठूनी प्रातःकाळी फिरावया जावे हिरव्या रानी. ज्येष्ठ नागरिक हो आनंदे लीन व्हा प्रभुचरणी. हास्यवदने दुःखितांचे दूर करावे दुःख, समाजसेवेत मन आपुले अखंड रिझवावे. मोठेपणाचा अहंकार नसावे अन सनातनी. ज्येष्ठ नागरिक हो आनंदे लीन व्हा प्रभुचरणी. आत्मस्तुतीत न रमावे ठेवून थोडे भान, द्वारी शत्रू येता राखावा त्याचा मान. माणुसकीचा झरा वाहू द्या शेवटच्या या क्षणी. ज्येष्ठ नागरिक हो आनंदे लीन व्हा प्रभुचरणी. व्यसनापासून दूर असता शरीर निरोगी धन, जिभेवर ठेवून ताबा घ्यावे साधे भोजन. व्याधी मग घाबरुनी पळती लुटा आनंद जीवनी. ज्येष्ठ नागरिक हो लीन व्हा प्रभुचरणी. धन्यवाद.